केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांच्या मुलीचा विवाह सोहळा आज नागपुरात पार पडतोय. गडकरींची मुलगी केतकी अमेरिकेत फेसबुक सोबत काम करणाऱ्या आदित्य कासखेडीकर यांच्यासोबत विवाहबद्ध होणार आहे. या विवाह सोहळ्याला अनेक महत्त्वाचे नेते देखील उपस्थित राहण्याची शक्यता आहे. रजत वशिष्ठ आमचे नागपूरचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. रजत, कोण कोण या विवाह सोहळ्याला उपस्थित राहू शकतं?
रेश्मा, नागपूर वर्धा रोडवर the empress पॅलेसमध्ये हा विवाह सोहळा जो आहे तो सध्या सुरू झालेला आहे आणि या विवाह सोहळ्यासाठी अनेक VVIP येण्याची शक्यता आहे. या ठिकाणी जी माहिती मिळत आहे त्याप्रमाणे राज्याचे अनेक मंत्री जे आहेत ते या विवाह सोहळ्यामध्ये येत आहेत.
बरं.
सोबतच भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा आणि केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह हे 11 वाजताच्या सुमारास या ठिकाणी पोहोचतील अशी माहिती मिळत आहे.
हम्म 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 बरं.
शिवाय केंद्रीय मंत्रिमंडळातील अनेक सहकारी जे नितीन गडकरी जे आहेत ते या विवाह सोहळ्यामध्ये येणार.
हम्म हम्म
सोबतच नागपूरचे मध्ये नितीन गडकरी यांचा दांडगा जनसंपर्क आहे आणि त्या अनुषंगाने नागपूरमधील अनेक गणमान्य व्यक्ती जे आहेत त्या विवाह सोहळ्यामध्ये एक एक करून पोहोचत आहेत.
हो.
जे नवरदेव आहेत ते या ठिकाणी पोहोचलेले आहे आणि थोड्या वेळातच विवाह सोहळ्याला जे आहे ते विधिवत सुरुवात होणार आहे.
हम्म हम्म बरं.
रेश्मा.
नक्कीच रजत, धन्यवाद तू दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.